नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. सध्या एक ज्वलंत विषय शेतकऱ्यासमोर उभा राहिलेला आहे. ज्या शेतकऱ्यानं सोयाबीनचं पीक अत्यंत लेकराप्रमाणे त्याला वाचवून वाढवून आपल्या घरी आणलं, त्या सोयाबीनची विक्री करण्यासाठी अत्यंत हालाखीचं अशी परिस्थिती शेतकऱ्यावर ओढवली आहे. आणि हे सोयाबीन विक्री करण्यासाठी दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आपण बघतायत, बातम्यावर सुद्धा ते येत आहे. शेतकऱ्यांनी मुदतवाढ मागितलेली आहे शासनाच्या, अजून तरी मुदतवाढ दिल्याचं ऐकिवात आलेलं नाही. परंतु <clears throat> ही अशी वेळ फक्त त्या बळीराजावरच का यावी? त्याला त्याच्या मालाचा हमीभाव, त्याला त्याच्या मालाची योग्य किंमत, त्याला त्याच्या मालाचा योग्य सन्मान का मिळू नये, असा एक प्रश्न माझ्या मनाला निर्माण झाला आणि हे काव्य याच्यातून जन्माला आलं. शेतकऱ्याचं वास्तव मांडणारं हे काव्य आपण ऐकूया. आजचं उपेक्षितांची वेदना या नावाचं हे काव्य ऐकूया. उत्पन्नाचा स्रोत नसताना सुद्धा स्पर्धेच्या युगात टिकावं लागतं. उत्पन्नाचा स्रोत नसताना सुद्धा स्पर्धेच्या युगात टिकावं लागतं आणि सोन्याच्या भावात घेतलेलं बियाणं मातीमोल किमतीत विकावं लागतं. भोवतालच्या मतलबी दुनियेत फसवेगिरीला कमी नाही. भोवतालच्या साऱ्या मतलबी दुनियेत फसवेगिरीची कमी नाही आणि शेतकऱ्याच्या कोणत्याच पिकाला चांगल्या भावाची हमी नाही. घोषणा देणाऱ्यांची आयत्या वेळी सगळी पांगापांग आहे. जे त्याचा कैवार घेऊन झेंडे लावून मोर्चे काढतात, घोषणा घेतात, घोषणा देतात, ते मात्र आयत्या वेळीस कुणीकडे जातात कळत नाही. आणि म्हणून घोषणा देणाऱ्यांची आयत्या वेळी सगळी पांगापांग आहे. त्यांचं सोयाबीन विकायला सुद्धा दोन दोन किलोमीटरची रांग आहे. नुसत्या शेतीवर संसार भागवणं त्याच्या जीवाला घोर झालाय. <clears throat> नुसत्या शेतीवर संसार भागवणं त्याच्या जीवाला घोर झालाय आणि कष्ट करून पिकवणाराच इथे मालक असून चोर झालाय. बरोबर आहे की नाही? आणि शेवटचं, भरवशाचा आधार म्हणून पिकाकडे बघता यावं. कधी भरवशाचा आधार म्हणून त्या मालाकडे बघता यावं आणि कधीतरी शेतकऱ्याला सुद्धा मालक म्हणून जगता यावं. कधीतरी शेतकऱ्याला सुद्धा मालक म्हणून जगता यावं. नक्कीच आपल्याला हे वास्तव शेतकऱ्याचं आवडेल यात मला शंका नाही. माझ्या या कवितेला, माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि होय, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.